आज आपण काकडीचे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी एक काकडी घेतलेली आहे. काकडी अगोदर स्वच्छ धुवून सालासकटच किसून घ्यायची. त्यानंतर दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेऊन याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे आणि हा ठेचा किसलेल्या काकडीमध्ये घालायचा आहे. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, बडीशेप, थोडेसे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, एक चमचा जिरेपूड, आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि यामध्ये बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा घट्टसर मळायचा, कारण काकडी आहे त्याला पाणी सुटतं, त्यामुळे थोडासा घट्टसर ठेवायचा. जर कमी क्वांटिटीमध्ये करायचे असतील तर काकडीला जे पाणी सुटलेलं आहे ते अगोदरच काढून घ्यायचं आणि नंतर जर गरज पडल्यास ते तुम्ही वापरू शकता. गोळा मळून झाल्यावर यामध्ये एक चमचा तेल घालून पुन्हा एकदा मळून घ्यायचा. तर इथे आपलं हे काकडीच्या पराठ्यासाठी पीठ तयार आहे. त्यानंतर हव्या त्या आकाराचा गोळा घेऊन गव्हाच्या पिठामध्ये घोळून पराठा लाटून घ्यायचा आहे. गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा गरम करून त्याला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हा पराठा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. हे पराठे तुम्ही लोणच्याबरोबर, मिरचीच्या लोणच्याबरोबर सर्व करू शकता, अप्रतिम लागतात. तसेच जवस तेल, फली तेलाबरोबर सुद्धा खाऊ शकता. दोन्ही साईडनी भाजून झाल्यावर थोडं थोडं तेल घालून परतून घ्यायचा. छान असा सोनेरी रंग येतपर्यंत हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पराठे करून घ्यायचे. हे पराठे गरमागरम तर छान लागतातच, पण डब्यामध्ये थंड झाल्यावरही खूप मस्त लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.